गेल्या वेळी एका साखर कारखान्याच्या बैठकीच्या वेळेला शरद पवार साहेबांची आणि त्यांची भेट झालेली होती असं आपणच दाखवलं, आपणच म्हणत होतात की त्याचं निघालेत म्हणून. पण त्यानंतर ते माझ्याकडे आले, माझी त्यांची भेट झाली, गणपतीमध्ये आलेले होते दर्शनासाठी, त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता आज काय नवीन तुम्ही सांगतात मला माहीत नाही, आपण आज सकाळून सोबत कार्यक्रमामध्ये आहोत, मी माहिती घेतो, त्यांच्याशी बोलतो, पण मला अजूनही खात्री आहे की ते हर्षवर्धन पाटील पक्ष सोडून जाणार नाहीत.
आज पुन्हा पुन्हा घेतली भाऊ त्यांनी भेट आज शरद पवारांची पुन्हा भेट.
मी माहिती घेतो, मी माहिती त्यांच्याशी समक्ष बोलतो.
काही नाराजी का भाऊ भाजप विरोधात त्यांच्या मनामध्ये काही? कारण मागे ते फडणवीसांबद्दल नाराजी.
नाही नाही, फडणवीस साहेबांबद्दल नाराजीचा विषयच नाही आहे. त्यांचा विषय थोडासा मतदारसंघाचा आहे, तो थोडा अडचणीचा झालेला आहे, कारण तिथे मामा जे आमदार आहेत ते त्या ठिकाणी अजित पवार साहेब जे आहेत त्यांच्या गटाचे आहेत, अजितदादांच्या गटाचे आहेत, त्यामुळे तिकिटासाठी त्यांना अडचण आहे. कारण ते आतापर्यंत ते इंदापूरवरून तेच लढत होते, पण आता ज्यांच्या विरोधात लढत होते, जे विरोधात आहेत तेच आमच्या पक्षाचे म्हणजे युतीमध्ये आमदाराचं तिकीट त्यांना मिळेल असं त्यांना वाटतं आहे, आणि म्हणून ते थोडे अनसेफ त्यांना त्या ठिकाणी वाटतंय आणि म्हणून कदाचित ते त्यावेळेला बोलले असतील.
भाऊ.